नटराजाच्या चरणी माता ठेवणी तुम्हा सर्व मुलांना वंदन करुणे
Indian cancer society व ॲक्सिस बँक पथनाट्य सादर करते तुमच्या चरणी.
Cancer जनजागृतीचा जागर मांडला.
जागराला या या.
इंडियन Cancer सोसायटीने जागर मांडला.
जागराला या या.
ॲक्सिस बँकने जागर मांडला.
जागराला या या. जागराला या हो, तुम्ही नाटकाला या या. जागराला या हो, तुम्ही नाटकाला या या. हो रे हो रे हो.
अरे हा जागर कशाचा आणि इंडियन Cancer सोसायटी नेमका आहे तरी काय?
आता ऐका मग, 1951 साली स्थापन झालेल्या इंडियन Cancer सोसायटी ही एक सामाजिक संस्था आहे, जी की तुम्हाला जनजागृती, माहिती, मदत पुरवते.
बरोबर. आम्ही नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, सिन्नर, दिंडोरी, नाशिक अशा या 5 तालुक्यात जाऊन कॅन्सरची जनजागृती करतो. तसेच ज्यांना कॅन्सर झालेला आहे त्यांचा उपचार देखील मोफत करतो.
गावातील 30 ते 60 वयोगटातील महिलांना आपल्या आशा सेविकाताई कॅन्सर माध्यमातून तोंडाचा कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर आढळल्यास मार्गदर्शन करते.
सुंबरान मांडला रे सुंबरान मांडला, सुंबरान मांडला रे सुंबरान मांडला. हो रे हो रे हो.
ए अजय, देख कौन नया खिलाड़ी आया है.
अरे शाहरुख, देख लेंगे उसे भी.
अरे प्यार से समझेंगे, धीरे से समझेंगे.
अरे वो भी अपनी जुबान में.
ये तो अपनी जुबा है.
बोलो जुबा केसरी.
अरे अजय, शाहरुख, बोलो जुबा केसर नाही, बोलो जुबा कॅन्सर. तंबाखू गुटखा खाल्ल्यामुळे कॅन्सर होतो, तुम्हाला माहित नाही?
आता काय करायचं, काय करायचं, काय करायचं, काय आता काय करायचं, आता काय करायचं, काय करायचं, काय करायचं, काय आता काय करायचं?
अरे का रद्दी पत्ते मिळाले आज? आज हरणारच वाटतं.
अरे तू हरलाच आहे, तू हरणारच आहे की.
मी हारलोय ते कसं रे?
अरे तू सिगारेट पितो, गुटखा खातो, तंबाखू खातो, यामुळे कॅन्सरचा किती मोठा धोका निर्माण होतो तुला माहित तरी आहे काय?
धोका नेमकं काय धोका निर्माण होतो?
तंबाखू आणि दारू हे कॅन्सरचे मुख्य कारण आहे. तसेच कॅन्सरचे लक्षण आढळल्यास तुम्ही त्याच्यावर उपचार करून लवकर बराही होऊ शकतो.
मग मी करू तरी काय?
अरे सगळ्यात आधी तंबाखू, मिश्री, दारू, सिगारेट, गुटखा हे सगळं खाणं सोडा. काही लक्षणं आढळल्यास आपल्या आशाताई सेविकांना भेटा किंवा आपल्या गावाजवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन तपासणी करा. काही कॅन्सरचे निदान झाल्यास कॅन्सरवर उपचार देखील घ्या. तुमच्या घरात आहे का कोणी तंबाखू गुटखा वगैरे खातं, मिश्री वगैरे लावता आहे ना? त्यांना तुम्ही सोडायला लावा आणि ग्रामीण रुग्णालयात जाऊन तपासणी करून घ्या.
मित्रांनो, जर आपल्या घरामध्ये जर कोणी आपले वडील, आई, आजी, आजोबा मिसरी, गुटखा, अजून सिगरेट हे जर लावत असतील किंवा खात असतील किंवा सिगरेट पेत असतील, त्यांना आजच हळूहळू ते कमी करायला लावा. कारण की कॅन्सर असा रोग आहे जो लवकर बरा सुद्धा होतो आणि नाही तर मग नाहीच होत. म्हणून सर्वांनी जर कॅन्सर आढळल्यास आपल्या जवळच्या आशा सेविका यांना कॉन्टॅक्ट करा. ते आपल्याला प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन जातील, ते उपचार देखील करतील. आणि जर आपल्याला कॅन्सर आढळला तर तो कॅन्सर फ्रीमध्ये सर्व त्यावर उपचार होतात. आपल्याला एक रुपया कुठे लागत नाही, पैसे सुद्धा लागत नाही. तसेच जवळच्याच आपल्या इगतपुरीचं SMBT hospital, तिथेही सर्व उपचार फ्रीमध्ये होतात. ठीक आहे, धन्यवाद.
ओके, आपलेला जर कॅन्सरचे लक्षणं कसे ओळखायचे? आपल्या तोंडात जर काही जखम झाली, वाईट जखम, लाल जखम, ती जर 21 दिवस बरी झाली नाही तर आपल्या आशा सेविका त्यांना भेटायचं आहे. जर हे तुम्हाला तिथे चेक करतील, डिटेक्ट करतील, तो डिटेक्ट झाला तर तुम्हाला SMBT हॉस्पिटलमध्ये तो मोफत होतो. महिलांना स्तनाचा कॅन्सर, गर्भाशयाचा, ग्रीवेचा कॅन्सर होतो, त्याच्यापासून पण तुम्हाला जर काही लक्षणे आढळले, काही चेकअप आहे, आपला आशिका तुम्हाला फ्लिपचार्ट घेऊन ते सांगतात, त्या चेकअप करायचा, ते काही आढळलं तर आपल्या आशिका सेविका आहे त्यांच्यासोबत जाऊन SMBTला आपला मोफत सगळा इलाज होतो. आणि आयुष्यमान भारत कार्ड जर तुम्ही काढलं त्याच्यावर सुद्धा आपला मोफत सगळं होतं. समजलं? आपल्या घरच्यांना तंबाखू, मिसरी, गुटखा हे सगळं खाण्यापासून आपण डायरेक्ट बंद नाही करू शकत, पण कमी करायला लावायचंय. कारण का लक्ष कॅन्सर हा लवकरात लवकर काय होतो तो बरा पण होतो, पण एकदा जर त्याची 3 स्टेज गेली तर तो आवाक्यात पण येत नाही. ओके, चला धन्यवाद.